तिला एकदाच गावावर पाणी लावून रात्रीचं आहे ना पुरं वावर भरूनच जाईल, म्हणजे ताण नाही राहायचा.
तिकडे काय करते? इकडे या.
काय करतो म्हणजे गावावर पाणी लावून दिलं ना.
झालं नाही का अजून?
झालं आता. वावर किती मोठं आहे, 12 बिघाचं वावर आहे.
बरं ते राहू दे आता, थोडा मोटर बंद करा.
हा.
ते चांगुणाचं पोटले दुखू राहिले.
का बर?
काय माहिती तिने काय खाल्लंय काय नाही, चला तिलाच विचारा.
अरे बापरे.
लय गागत होती मग. चला.
हा का? आणि तिचा नवरा?
तिला दवाखान्यात. तिचा नवरा कुठे गेला काय माहिती.
अरे बापू.
किंवा तेव्हा किती गागू राहिली. या ना.
तिला बोलव बाहेर.
सांगू ना, चल मामा आले.
माझं लय पोट दुखायलंय.
काय खाल्लं होतं?
मिरची खाल्ली होती.
हा म्हणूनच म्हणूनच.
आई गं.
पण खावाच का आला मी म्हणतो.
मिरची मी मामाला केली होती, तू काय खाल्ली? मला नाही विचारता खाल्ली असली मी.
खाऊ वाटली मग खाल्ली.
पाहिलं का आता काय करावा?
आता काय करायचं सांग.
दवाखान्यात चला बो, मला सहन नाही होत आता दुखणं हे.
एक काम कर, आपल्या गाडीची चावी दे बरं, थारची.
चावी तर माऊलीच्या मामाकडे.
त्याच्याकडे कस काय?
त्यांनी नेली होती नाही का, त्याच्याकडेच राहिली.
माऊली कुठे?
तो गेलाय मामाच्या इकडं चावी आणायलाच.
I I go mummy.
घरी नाहीये, घरी नाहीये.
आता
आता काय करायचं?
आता वा हिचं तर लय पोट दुखू राहिलंय.
एक काम कर, आम्ही दवाखान्यात घेऊन जातो हिला.
हा.
चला पाय पाय जाऊ आपण.
चला पाय पाय चला.
हा तू थांब इथं, तू नको येऊ.
तुम्ही थांबा, तुम्ही नका एवढं लांब.
अय हात धर हिचा. चला
जा पटकन घेऊन.
हळू हळू हळू.
पोटले दुखायले.
काय नाही काय नाही, 10 मिनिटात पोहोचू आपण दवाखान्यामध्ये.
हा हो.
चला हळू हळू हळू.
हा चला. ओ
काही काळजी करू नको.
हा ना, मिरची खायला खाऊ वाटली पण लय त्रास होतोय मामा.
अगं पण खाऊ नये ना, त्रास होतोय तुला चांगलं माहिती आहे ना.
हम्म.
हा
काय करावं आता, खाल्ले आता इथून पुढे मी मिरचीच खाणार नाही.
अजिबात खायचे नाही. चल.
I I गं, मामा लय कळ आली.
अरे अरे काही काळजी करू नको, 10 मिनिटात पोहोचू.
I I गं.
काय नाही काय नाही, उठ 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 उठ.
I I गं.
काय नाही काय नाही, चाल इतक्यात.
लय पोट दुखायलंय मला, चालवत सुद्धा येईना.
काय नाही काय नाही. ही ही ही
I मामा, तुम्हाला रडायचा आवाज यायला का?
हा मला रडायचा आवाज येऊ राहिलाय.
तुला माऊली? मला पण यायलाय.
कुठून आवाज येऊ राहिलाय?
काय माहिती,
ही
इकडूनच येतोय वाटतं, इथून कुठून तरी.
इकडूनच येतोय.
ही ए माऊली तू मागवय.
थांबा, मी पाहतो. या घरातून येतोय.
या घरातून यायलाय, मी बघू का?
हा बघ माऊली, मागवय मागवय मागवय.
माऊली इकडे. ए मागं पुढे नको जाऊ. थांबा मी बघतो बरं का.
हा
आई गं,
हळूच पाय बर का, तुम्ही थांबा बर का तिकडं. कोण रडत आहे पाय बरं.
कोण आहे हो मधी रडत आहे? कोण आहे?
कोणीच नाही का ग? अरे काय झालं?